नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अंतरिम बजेटचं भाजपनं केलं स्वागत, तर विरोधकांनी केली सडकून टीका. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 5 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी दौऱ्यावर, कोणाचा घेणार समाचार याकडे लागलं सर्वांचं लक्ष. दौऱ्याची जय्यत तयारी सुरू. गुलाबी थंडीचा वाढला पुन्हा जोर, पारा घसरला, आंबा कलमांना मोहर येण्याचं प्रमाण वाढलं, शेकडो आंबा पेट्या वाशी मार्केटला रवाना. आणि 11 फेब्रुवारी रोजी दुबई इथं होणाऱ्या कोकण मेळ्याची जय्यत तयारी सुरू. कोकणवासियांनी मोठ्या प्रमाणात दुबईला येण्याचं सबीना शेख खोत यांनी केलं आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत अर्थसंकल्प सादर करताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह इतरांनी त्याचं स्वागत केलं आहे.
माननीय वित्त मंत्री जी.
Honorable Speaker, I present the interim budget for 24-25. The Indian economy has witnessed profound positive transformation in the last 10 years. The people of India are looking ahead to the future with hope and optimism. With the blessings of the people, when our government under the visionary and dynamic leadership of Honorable Prime Minister Shri Narendra Modi assumed office in 2014,
आज का ये बजट इंटरिम बजट तो है ही, लेकिन ये बजट इंक्लूसिव और इनोवेटिव बजट है। इस बजट में कंटिन्यूटी का कॉन्फिडेंस है। ये बजट विकसित भारत के चार स्तंभ युवा, गरीब, महिला और किसान सभी को एम्पावर करेगा। निर्मला जी का ये बजट देश के भविष्य के निर्माण का बजट है। इस बजट में 2047 के विकसित भारत की नींव को मजबूत करने की गारंटी है। मैं निर्मला जी और उनकी टीम को बहुत बहुत बधाई देता हूं।
एप्रिल 2024मध्ये लोकसभा निवडणुका होणार असल्यानं पूर्ण अर्थसंकल्प नवीन सरकार सादर करेल. त्यामुळे अर्थमंत्र्यांनी अंतरिम बजेट लोकसभेत सादर केलं.
Undertaken. Pro-people programs were formulated and implemented promptly. Conditions were created for more opportunities for employment and entrepreneurship. The economy got a new vigor. The fruits of development started reaching the people at scale. The country got a new sense of purpose and hope. Naturally, the people blessed the government with a bigger mandate. In the second term, our government, under the leadership of Honorable Prime Minister, doubled down on its responsibilities to build a prosperous country with comprehensive development of all people and all regions.
Our government strengthened its mantra to Sabka Saath, Sabka Vikas and Sabka Vishwas. Our development philosophy covered all elements of inclusivity, namely social inclusivity through coverage of all strata of the society, and geographical inclusivity through development of all regions of the country.
या अर्थसंकल्पाचं भाजपसह इतर पक्षांनी स्वागत केलं असलं तरी विरोधकांनी मात्र जोरदार टीका केली आहे.
देशातला मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प या देशाच्या अर्थमंत्र्यांनी लोकसभेत सादर केलेला आहे. काय बोललो मी? शेवटचा अर्थसंकल्प. आणि त्याच्याबद्दल मी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींना धन्यवाद देतोय की आपण हे जड अंतःकरणाने कार्य पार पाडलं, शेवटचा का होईना पण अर्थसंकल्प मांडलात. आणि आणखीन एका गोष्टीसाठी मी त्यांचं अभिनंदन करतोय की सीतारामन बाई असं म्हणाले की आता यापुढे आम्ही या देशात 4 जातींसाठी काम करणार. कोणत्या 4 जाती? गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी. मी अर्थमंत्र्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मोठं धाडस केलेलं आहे. संसदेत जेव्हा अर्थसंकल्प जाहीर होतो तेव्हा गीते साहेब तुम्ही मंत्री होतात, मला असं वाटतं प्रधानमंत्री समोर असतात, पण प्रधानमंत्र्यांसमोर हे बोलण्याचं धाडस त्यांनी दाखवलं म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतोय.
केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अंतरिम अर्थसंकल्प मांडलेला आहे, मला असं वाटतं त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं तर काहीही कोणाला वाव त्यांनी दिलेला नाही. एकतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा स्लॅबमध्ये किंवा कोणा वाढ केलेली नाही, किंबहुना 7 लाखपर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला करमुक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्ससुद्धा 22% खाली आणण्यात आलेला आहे. त्यांनी कोणी टॅक्स वाढवला नाही, किंबहुना 3% जे आहे उत्पन्न टॅक्सचं उत्पन्न वाढल्याचं ते काहीतरी निदर्शनास आलेलं आहे, म्हणजे वाढलेलं आहे, उत्पन्नसुद्धा वाढत आहे आणि त्याप्रमाणे ते खर्चसुद्धा जास्तीत जास्त ह्या करतायत की जेणेकरून जे तरुण आहेत, तरुणी आहेत, भविष्यामध्ये जे आहेत चांगले व्यावसायिक निर्माण व्हावेत, शिक्षण घेणारे मुलं मुली निर्माण व्हाव्यात, या सगळ्या गोष्टीकडे फार चांगल्या बारकाईने पाहिलेलं आहे असं मला वाटतं.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी दौऱ्यावर येणार असल्याची माहिती संपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक यांनी दिली आहे.
आजची प्रेस घेण्याचं कारण एकच आहे की 4 आणि 5 तारखेला माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा दौरा आयोजित कोकणामध्ये केलेला आहे आणि त्या अनुसरून या ठिकाणी पत्रकारांच्या माध्यमातून लोकांपर्यंत सुद्धा हा दौरा जावा, लोकांनाही कळावं आणि एक चांगल्या पद्धतीचा हा दौरा आयोजित करावा, ही संकल्पना आपल्यासमोर आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जावी ही त्याची भूमिका आहे आणि म्हणून आज आपणाला सगळ्यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे.
रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दौऱ्याची सविस्तर माहिती दिली.
दौरा 5 तारखेला प्रामुख्याने रत्नागिरी राजापूरपासून होणार आहे. 4 तारखेला सिंधुदुर्ग आहे, परंतु आपला जिल्हा हा विचार करता 5 तारखेला आपण राजापूरपासून स्वागत साहेबांचं होणार आहे आणि त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी साहेब जाणार आहे त्या त्या ठिकाणच्या ठिकाण आणि साधारणतः वेळ म्हणजे पत्रकारांना सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहण्याच्या दृष्टिकोनातून टायमिंगच्या दृष्टिकोनातून बरं पडेल अशा अनुषंगाने आज आपण तो टाईम आणि ठिकाण याची प्रत आपणाला देत आहोत. तरी आपण सगळ्यांनी त्या सगळ्यांपर्यंत हा दौरा पोचवावा. दौऱ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं साहेबांचा दौरा होईल, ते निर्विवाद सत्य आहे. त्याचबरोबर पक्षाचा एक वातावरण निर्मिती 100% त्या दृष्टिकोनातून सुद्धा होणार आहे. गेल्या खूप दिवसांनी या ठिकाणी साहेबांनी दौरा आयोजित केलेला आहे. त्याच्या पाठीमागे प्रामुख्याने या ठिकाणी ज्या काही घडामोडी यापूर्वी घडल्या त्या अनुषंगाने आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नवचैतन्य निर्माण व्हावं कार्यकर्त्यांमध्ये या दृष्टिकोनातून पक्षप्रमुख वेळ आवर्जून त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजेत की कोकणामध्ये त्यांनी संपूर्ण बाय रोड हा त्यांनी प्रवास ठेवलेला आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी संवाद साधणं हा त्याच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. सभा घेण्यापेक्षा सभेच्या बाबतीमध्ये आपल्याला नंतर सांगण्यात येईलच ज्यावेळी सभा असेल त्यावेळी, परंतु आज जो आहे तो ठिकठिकाणी त्यांचा संवाद यात्रा आहे. कार्यकर्त्यांशी, जनतेशी या ठिकाणी ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या अनुषंगाने लोकांशी संवाद ते साधणार आहेत आणि त्याच्यातून निश्चितपणानं त्यांची जी भूमिका आहे ते आपल्या पत्रकारांच्या समोर ते निश्चितपणाने मांडतील असा मला विश्वास आहे.
बऱ्याच महिन्यांनंतर उद्धव ठाकरे रत्नागिरी दौऱ्यावर येत असल्यानं ते काय बोलणार, कोणाचा समाचार घेणार यावर आतापासूनच राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे.
आणि लोकांना दाखवून दिलं की याच्या मागे शिवसेना नाहीये, हे आजचे दिनाचे स्वप्न दाखवणारे विलन आहेत.
हे निघाले होते माझ्या कोकणाची राख रांगोळी करायला. आणि राख रांगोळी या शब्दाचा अर्थही मी तुम्हाला सांगितलेला आहे. जे इथे शेतकरी, नवे शेतकरी, शाह, मोदी, जैन, कटियार, काय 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 कोण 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 ही यादी बघितली तरी शेतकरी झाले कुठून, आले कुठून? बरं, प्रश्न असा आहे की या सगळ्या प्रकल्पाचा वास यांच्या नाकात गेला कधी? यांनी जमिनी घेतल्या कधी, बळकावल्या कधी? आणि मग त्याच्यानंतर या प्रकल्पाची घोषणा झाली कशी? मुळामध्ये हाच एक मोठा भ्रष्टाचार आहे.
एप्रिल महिन्यात होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पुन्हा विनायक राऊत यांच्या नावाची घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विनायक राऊत हे मागील 2 वर्षापासून अतिशय आक्रमकपणे बोलू लागले असून ते शिंदे सरकारसह उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर थेट हल्ला करताना दिसून येत आहेत.
मी पालकमंत्र्यांच्या कामामध्ये आम्ही नाही समाधानी, अजिबात समाधानी नाहीये. एक निपक्ष वृत्तीने काम करण्याची आवश्यकता असते, त्यापेक्षा पक्षीय दृष्टिकोन ठेवून काम करण्याची प्रवृत्ती दुर्दैवाने खूप वाढलेली आहे.
निवडणूक आल्यामुळे फोडाफोडीचे राजकारण सुरू झालेले आहे. आपली संघटना मजबूत आहे का वाटते? आपले प्यादे इकडे जाऊ शकतात, काय येऊ शकतात?
हौशे गौशे नवशे प्रत्येक पक्षामध्ये असतात आणि सध्या पैशाचा माज आलेले जे काही राजकारणी आहेत त्या पैशाच्या मस्तीमध्ये स्वतःच्या पक्षाची वाढ करण्यापेक्षा इतर पक्षातले काही जणांना भाडोत्रा पैशाच्या जोरावर भाड्याने घ्यायचं अशा पद्धतीचं चाललेलं काम हे त्यांच्या हिताचं नाही ठरणार आहे.
एसीबीनं आमदार राजन साळवी यांच्यावर केलेल्या कारवाईमुळे रत्नागिरी आणि राजापूर येथील नेते आणि कार्यकर्ते यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली, तर खासदार विनायक राऊत यांनीही थेट शिंदे सरकारवर हल्ला चढवला होता.
खरं म्हणजे आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे निष्ठावंत आमदार आणि मागच्या अनेक वर्षापासून राजापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना शिवसेना पक्षवाढीसाठी त्यांनी अफाट मेहनत घेतलेली आहे, ते माननीय राजन साळवी यांच्यावर काल अचानकपणे ACBच्या अनेक पथकांनी त्यांच्या घर, कार्यालय, बंधूंचं घर असं वेगवेगळ्या ठिकाणी धाडी टाकल्या. अर्थात आमदार राजन साळवी यांच्या पाठीमागे मागील 6 महिन्यापासून या केंद्रीय एजन्सीचा ससेमिरात लागला होता. केवळ आणि केवळ गद्दारांच्या गटामध्ये किंवा गद्दारांच्या कळपामध्ये सहभागी न झाल्यामुळेच सध्याचे राज्यकर्ते आमदार राजन साळवी यांना वेगवेगळ्या पद्धतीने नाहक त्रास देण्याचा जो प्रयत्न करतायत, त्यामध्ये प्रत्येक वेळेला राजन साळवी यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित राहून त्यांना आवश्यक असलेली सर्व कागदपत्र सादर केलेली आहेत. आणि असं असताना सुद्धा का परवाच्या दिवशी अचानक सकाळी सकाळी येऊन त्यांच्या घरासहित इतर वेगवेगळ्या कार्यालयामध्ये किंवा धाडी टाकणं हे खऱ्या अर्थाने राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यानुसार ACBने चालवलेलं षडयंत्र आहे. पण काही जरी असलं तरी जसं आमदार राजन साळवींनी सांगितल्याप्रमाणे किती दबाव टाका, किती केंद्रीय यंत्रणेचा ससेमिरा मागे लावा, मी कोणत्या परिस्थितीमध्ये मिंदे गटामध्ये सामील होणार नाही. मी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करेन असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे.
आज तरी रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला प्रचंड सहानुभूती मिळत असल्याचं दिसून येत असल्यानं सत्तारूढ पक्षामध्ये एकच खळबळ माजली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरे रत्नागिरी दौऱ्यावर येत असल्यानं सहानुभूतीची लाट अधिक वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 2 महिन्यापूर्वी शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी करबुडे जिल्हा परिषद गटात खळा बैठक घेतली असता त्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला होता. खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी, राजेंद्र महाडिक, विलास चाळके, उदय बने, बंड्या साळवी, प्रमोद शेरे आदी सर्व ठाकरे गटाचे नेते अतिशय आक्रमक झाले असून त्यांनी ग्रामीण भागात दौरे सुरू करून मिशन 2024ला सुरुवात केली असल्याचं दिसून येत आहे. 11 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील प्रसिद्ध कोकण मेळ्याचं दुबई इथं आयोजन करण्यात आलं असून त्याची तयारी युद्धपातळीवर सुरू असल्याचं दिसून येत आहे.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी.
सबीना शेख खोत या मागील 4 वर्षापासून दुबई इथं कोकण मेळ्याचं आयोजन करत असून यंदा 11 फेब्रुवारी रोजी 5वा कोकण मेळा दुबई इथं पार पडणार आहे.
कोकण मेळ्याचं खास आकर्षण असतं ते म्हणजे खालूभाज्या आणि कोकणातील विविध खाद्यपदार्थांचं, आणि त्यामुळेच या कोकण मेळ्याला कोकणी बांधवांसह दुबईवासियांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असतो. यंदा 11 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या कोकण मेळ्यासाठी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथील कोकणी बांधव मोठ्या प्रमाणात दुबईला जाणार असल्याचं सबीना शेख खोत यांनी सांगितलं आहे.
काकू, आज काय स्पेशल?
तू बोल, तुला काय पाहिजे?
काकू, मी तुमच्या हातचं मावरं खावायला आली.
आता तुझ्यासाठी सगळ्या रेसिपी मी दुबईला गेल्यावरच बनवीन.
मग काकू, कवा येताय तुम्ही दुबईला?
अगं, 11 फेब्रुवारीला दुबईला कोकण मेला हाय, तया मी वसई लोकल रेस्टॉरंटच्या स्टॉलला येणार हाय. आता माझ्या हातचा मावरा मी तुला तयाच खायला देईन. मग येतो मी दुबईला कोकण मेल्याला.
विसरू नका, 11 फेब्रुवारी 2024.
नक्की या.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
मागील काही दिवसांपासून दडी मारून बसलेल्या गुलाबी थंडीचा जोर पुन्हा वाढला असल्यानं आंबा कलमांना मोहर येण्याचं प्रमाण वाढलं आहे.
साधारणतः दरवर्षी मार्च एप्रिल ते 15 जूनपर्यंत आंबा हंगाम सुरू असतो आणि हा हंगाम यंदा लांबणीवर पडणार असं वाटत असतानाच 31 जानेवारी अखेर तब्बल 500 आंबा पेट्या वाशी मार्केटमध्ये दाखल झाल्या आहेत. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात रत्नागिरी येथून पहिली आंबा पेटी वाशी इथं रवाना झाली होती आणि त्याला 21,000चा भाव मिळाला होता. फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झाल्यानं आणि गुलाबी थंडीचा जोर वाढला असल्यानं मोहराचं रूपांतर आता कैऱ्यांमध्ये तर कैऱ्यांचं रूपांतर आंब्यामध्ये होऊ लागल्यानं वाशी मार्केट इथं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आंबा पेट्या येण्याचं प्रमाण वाढलं असल्याचं दिसून येत आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अंतरिम बजेटचं भाजपनं केलं स्वागत, तर विरोधकांनी केली सडकून टीका. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 5 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी दौऱ्यावर, कोणाचा घेणार समाचार याकडे लागलं सर्वांचं लक्ष. दौऱ्याची जय्यत तयारी सुरू. गुलाबी थंडीचा वाढला पुन्हा जोर, पारा घसरला, आंबा कलमांना मोहर येण्याचं प्रमाण वाढलं, शेकडो आंबा पेट्या वाशी मार्केटला रवाना. आणि 11 फेब्रुवारी रोजी दुबई इथं होणाऱ्या कोकण मेळ्याची जय्यत तयारी सुरू. कोकणवासियांनी मोठ्या प्रमाणात दुबईला येण्याचं सबीना शेख खोत यांनी केलं आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.